Good morning. आज सकाळी मी मॉर्निंग वॉकला गेलो होतो आणि एक किस्सा घडला, तो तुमच्याबरोबर शेअर करावा असं वाटलं मला. जेव्हा मी येत होतो, तिथे एक शहाळावाला अ, होता. तर काहीतरी साठ सत्तर रुपयाला तो शहाळा विकत होता. आणि मी शहाळा घेतलं, मी पिताच बाजूला थांबलो होतो. तिकडे एक काकू आल्या. अ, त्या त्या शहाळाला म्हणलं की "भैया, कितने में दिया?" तर म्हणला, "आंटी, सत्तर रुपये में दिया." तर त्या काकू म्हणाल्या की "पचास में दे दो ना." बोला, "नाही, पचास नाही, नाही जमेगा." मी हे सगळं बघत होतो. पाच मिनटं त्या काकू थांबल्या. "नाही, पचास में दे दो." तो काय ऐकेना, काकू पण काय ऐकेना. मग अ, शेवटी काकू म्हणले, "पंचावन्न द्या." तो बिचारा वैतागला थोडा. का ठीक आहे, ठीक आहे. आणि ते तो काकूने शहाळा पंचावन्न रुपयाला घेतला. तोच शहाळा मी सत्तर रुपयाला घेतला. मी हे सगळं बघत होतो. सांगायचं मला एवढंच आहे, आपण एखादी वस्तू खरेदी करताना मार्केटमध्ये जेव्हा जातो तेव्हा खरेदी करताना जे बार्गेनिंग करतो ना, ती बार्गेनिंग कशी करायला पाहिजे हे बायकांकडून शिकायला पाहिजे. खरं सांगतो, भाजीवाला असो किंवा अजून कुठलंही व्यापारी असू देत, ते खरेदी करताना शंभर टक्के बार्गेनिंग करणार. एक टॉप घ्यायला गेला ना त्या तरी बार्गेनिंग करणार. आणि छोटी गोष्ट नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही जर विचार केला ना, बार्गेनिंग म्हणजे तुमची बचत नाही आहे. बार्गेनिंग म्हणजे तुमची कमाई आहे. आता तुम्ही मला कसं, आता तुम्हीच बघा ना, सत्तर रुपयाला शहाळा होता, त्या काकूंनी पंचावन्न रुपयाला घेतला आणि मी सत्तर रुपयाला घेतला. त्या सत्तर रुपयामध्ये माझे पंधरा रुपये एक्स्ट्रा गेले आणि त्या काकूंचे पंधरा रुपये वाचले. म्हणजे त्या काकूंनी पंधरा रुपये कमवले.
मोरल ऑफ the story, तुम्ही बचत करायला शिकलं पाहिजे, कमवायला शिकलं पाहिजे बार्गेनिंगमधून. म्हणून बार्गेनिंग करणं किती महत्त्वाचं आहे आणि ते बायकाकडून शिकणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खूप महत्त्वाच्या आहेत. मग या जर शाळेमध्ये काकू बार्गेनिंग करून पंधरा रुपये वाचवतात, आपण जर बिझनेस करतो, बिझनेसमध्ये आपले वेंडर्स असतात, आपण क्वांटिटीमध्ये मटेरियल पर्चेस करतो, तिकडे आपले किती वाचू शकतात? तुम्ही हा विचार केला आहे आणि याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंटमध्ये सांगा.